नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गावरान चिकन रस्सा, जो तुम्हाला गावाकडच्या जेवणाची आठवण करून देईल. गरम गरम चिकन रस्सा आणि भाकरी म्हणजे स्वर्गसुखच. चला तर सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल अर्धा kilo chicken. Chicken with bone असावे. आता कढईमध्ये तेल एक टीस्पून टाका व कांदा एक टाका. आता कांदा चांगला भाजून घ्या. कांदा भाजले की सुके खोबरे किस अर्धी वाटी टाका. आता आले लसूण पेस्ट एक टीस्पून टाका. ह्या सर्व गोष्टी छान भाजायच्या आहेत. तीळ दोन टीस्पून टाका. तर छान लालसर भाजायचं आहे. थंड झाले की मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्या. अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्या. आता एका पातेल्यात तेल चार टीस्पून टाका व कांदा एक फोडणीला टाका. छान ब्राऊन झाला कांदा की टोमॅटो एक टाका. हळद पाव टीस्पून टाका. आता चिकन टाका. चिकन छान परतवून घ्यायचं आहे. चिकन छान परतले की त्याच्यामध्ये खडे मीठ चवीनुसार टाका. शक्यतो खडे मिठाचा वापर करावा, म्हणजे छान चव येते.
आता झाकून ठेवावे व पाणी त्याच्यामध्ये एक ग्लास टाका टाकावे. दहा मिनिटांनी चिकनला पाणी सुटलं असेल. चिकन आता व्यवस्थित हलवून घ्या. प्लेटमध्ये गरम झालेले पाणी टाका. परत एक ग्लास पाणी टाका. अशा पद्धतीने दोन ग्लास पाणी आपल्याला अर्धा किलो चिकनला टाकायचं आहे. चिकनचं सूप छान तयार झालेलं आहे. परत थोडा वेळ शिजत ठेवायचं आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तीन टीस्पून टाका. छान हलवून घ्या. धने पावडर एक टीस्पून टाका. परत पाच मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजत ठेवा. याचं छान तिखट शिजलेलं आहे. आता आपण केलेले वाटण त्याच्यामध्ये घालायचं आहे. वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला रस्सा थोडा पातळ हवा असेल तर तुम्ही गरम पाणी घालू शकता. गरम मसाला पाव टीस्पून टाका. आता झाकण लावून परत मंद गॅसवर शिजवायचा आहे. जितका तुम्ही मंद गॅसवर रसा शिजवाल तितका रसा छान होतो. आता रशाला उकळी फुटलेली आहे आणि चिकनही चांगले शिजलेले आहे. वरून कोथिंबीर घाला.
छान कटही आलेला आहे. आणि आपण चिकन रस्सा गरम भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.